आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्ह्यात अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे यांनी 29 ऑगस्ट 2023 पासून मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू केले होते. आता या आंदोलनात फूट पडताना दिसत आहे. विशेष म्हणजे गावकऱ्यांचाच या आंदोलनाला विरोध आहे. त्यामुळे आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन या आंदोलनास पुढील परवानगी देऊ नये अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनात असेही म्हटले आहे की या आंदोलनासाठी सुरुवातीला सर्वांनी पाठिंबा दिला, नेते आले, मान्यवर आले, सर्व समाजाने देखील पाठिंबा दिलेला आहे. परंतु आता या आंदोलनाचा विषय बदलत चाललेला आहे. त्यामुळे गावामध्ये जाती द्वेष करणारे आणि मराठा सोडून इतर समाज आंदोलनापासून दूर गेला आहे. त्यामुळे गावामध्ये जाती जातीमध्ये द्वेष वाढला आहे आणि मराठा समाजाला पाठिंबा देणारा इतर समाज आंदोलनापासून दूर गेला आहे. एवढेच नव्हे तर गावात भीतीचे देखील वातावरण आहे. भय, द्वेष, तिटकारा हा सुरू झाला आहे. मंदिराच्या शेजारीच हे आंदोलन सुरू असल्यामुळे या गर्दीच्या ठिकाणी गावातील महिला देखील या मंदिरामध्ये येण्यास धजावत नाहीत. त्यामुळे पुढील आंदोलनाला परवानगी देऊ नये अशी मागणी या निवेदनाद्वारे केली आहे. हे निवेदन देण्यासाठी आज डॉक्टर रमेश तारख, किरण तारख, रामप्रकाश तारख, सतीश तारख आदींची उपस्थिती होती. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनावर सुमारे 100 ते 150 गावकऱ्यांच्या सह्या आहेत.
निवेदन गेल्या 10 महिन्यापासून अंतरवली सराटी येथे जे मराठा आंदोलनासंदर्भात, मराठा आरक्षणासंदर्भात जे आंदोलन चालू होतं, ते आंदोलन गावकऱ्यांनी खूप मोठ्या पूर्ण संपूर्ण समाजाने एक दिलानं एक ताकदीनं साऱ्यांनी त्याला सहकार्य करून खूप मोठ्या उंचीवरती आंदोलन नेऊन ठेवण्यात आलं होतं. कालांतरानं त्याच्यात थोडे थोडे बदल होत गेले, वैचारिकता फार बदलत गेली, गावात थोडा समन्वयाचा अभाव होऊ लागला, जवळचेच माणसं एकामेकाला काही चांगल्या पद्धतीनं पाहिनात. मध्ये आता एक 15 दिवसापूर्वी थोडी अशी एक छोटी घटना रात्री होण्याच्या संदर्भात होती, ती रात्री मी ती 1-1.5 वाजता ती शांत केली. विचार केला हे किती दिवस असं चालायचं, आपण याला माध्यम दुसरं पण आहे, जे काही शासनाने आरक्षण दिलं ते मान्य करायचं नाही करायचं हे साऱ्या यांनी आता ठरवून जे दिलं ते शासनाने टिकवण्याची त्याची जबाबदारी घ्यावी. आणि मराठा समाजातील मुलं असतील यांना जिल्ह्याच्या ठिकाणी एखादं वसतिगृह, मोफत शिक्षणाची व्यवस्था, खाजगी क्लासेसमध्ये 25% सूट, अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचं जे काही 15 लाख रुपये ते लोन देतात ते 25 लाख करावं आणि त्याच्यातली जी जमिनीची जे कागदपत्राच्या अटी आहेत ती सुसूत्रता त्याच्यात यावी. उद्देश हा आहे की पदरात तर काहीच पडून नाही राहिलं, नुसतं आंदोलन चाललं आहे आणि भरकटल्यासारखा सारा दिसायला लागलं वातावरण. गावात पण ह्या गोष्टीचा खूप त्रास होतोय. 10 महिने कुठलंच गाव एवढा त्रास सहन करणार नाही, एवढं सज्जन गाव आमचं आहे. दुर्दैव वाईट याचं वाटतं. काल थोडं ऐकलं आम्ही, 5,000पासून 20,000पासून 10,000पासून 15,000पासून पैसे देऊन आम्ही देऊन सह्या घेतल्याचं असं ऐकण्यात आलं. वाईट याचं वाटतं, ज्या गावाने मनोभावे इमाने इतबारे जी सेवा केली ते गाव असं 2 आणि 5 हजाराला ऐकण्यासारखं त्याचं मोल तुम्ही करू शकत नाही. त्याच गोष्टीची मनाला खंत वाटली आणि म्हणून आज हा निर्णय घेण्यात आला की आपण आता कुठंतरी ह्या गोष्टीला गावाच्या बाबतीला गावाला शांती लागावं. गावातील खूप लोक घरी येऊन बोलतात, फोन करून बोलतात, अरे कुठंतरी आता थोडंसं थांबा बाबा गावात. ठीक आहे, आमचं मत नाही, चालू द्या, आंदोलन चालू द्या, पण त्याला एक थोडंसं काहीतरी आता कालांतर थोडासा वेळ आंतरवाली सांगितल्यानंतर कुठं वडीगोद्रीत घ्या, आजूबाजू एखादं गाव घ्या, एकाच गावात आता हा किती दिवस ताण सहन करायचा असा. त्या अनुषंगानं एकच विचार केला, मराठा आंदोलनात जी दिशा चालू होती ती दिशा त्याच पद्धतीने चालावी. जे आपल्याला काय मुद्दे असतील आपल्या शासनासंघ म्हणून आपण भांडून आपले करून घ्यावे. फक्त उपोषण केलं की गर्दा इतका वाढतोय आणि गर्दी वाढल्यानंतर त्रास त्याचा गावाला बी होतोय, सगळ्यालाच त्रास होतोय. लोक समोर येऊन कोणी बोलत नाही, पण खाजगीत बोलताना खूप लोक खूप चर्चा करतात. खूप 6 महिन्यापासून आम्ही हा मनस्ताप सहन करतो. गेले 10 महिने झाले आंदोलन चालू आहे. इमाने इतबारे सेवा केली गावाने, इमाने इतबारे 100-100 150-150 एकर जमीन दिली. कधी पिकाचं नासाड झाली त्याचं पाहिलं नाही. प्रत्येक आता हा सारा महाराष्ट्र जाणतो, सारा भारत देश जाणतो. आंतरवाली सर्च केलं तर आंतरवालीला किती तकलीफ सहन केली, परिसरातल्या गावाने तकलीफ सहन केली त्याची. खूप गुन्ह्यागोविंदानं वागणारे लोक आहे आमच्या गावात, कधीही कुठल्या अशा केसेस भानगड नव्हत्या. असो, एवढंच या विषयावर बोलायचं.
सर सर
आणि
जिल्हाधिकाऱ्यांची तुम्ही भेट घेतलेली आहे, काय नेमकी मागणी केलेली आहे?
मागण्या ह्याच केल्या. मागण्या म्हणजे आता हे आंदोलन थोडा आता या उपोषणाचा कार्यक्रम थोडा स्थगित करण्यात यावा, थोडी गावाला थोडा रिलीफ भेटन. आता पाऊस पडायचा टाईम आला, कामाधंद्याचे दिवस आले, लोक सारखे त्याच्यात गुंतून पडतात. या हिशोबानं थोडंसं एक तर स्थगिती द्या, नाही तर कुठेतरी बाजूला दुसऱ्या एखाद्या ठिकाणी त्यांनी करावं. आमची न करण्याला आमची इच्छा नाही. आम्ही कुठे आम्ही पहिल्या दिवसापासून प्रामाणिकपणाने त्यांच्यासोबत होतो.
काय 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 त्रास होतो, काय काय त्रास होतो नेमकं गावकऱ्यांना काय त्रास होतो आंदोलनाचा?
जरांगे पाटलांच्या केला का पैसे घेऊन? पैसे घेऊन जे आरोप केला तुम्ही,
आता तुम्ही सांगितलं ना 5-5 2-2 हजार रुपये घेऊन सह्या केल्या.
त्यांनी केला.
जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा तुम्हाला नेमकं काय त्रास होतोय?
त्रास म्हणजे या त्रास हाच की गावात आता लोक खूप जमतात, खूप हे होतात, त्याची रहदारी रस्त्यावर मुख्य रस्ता येण्या जाण्याचा आहे आणि जाती सलोखा ठिकाणावर आहे. खूप गुन्ह्यागोविंदांना वागणारे लोक ते आता थोडा द्वेष करणार.
म्हणजे पैसे जो घेतलेले आहेत ते जरांगे पाटलांच्या बाजूने घेतलेले आहेत का जरांगे पाटलांच्या विरोधात घेतले आहेत?
असं त्यांचं म्हणणं आहे की बाबा लोकांना 5-5 2-2 हजार रुपये देऊन सह्या घेतल्या निवेदनावर, असं त्यांचं मत आहे.
तुम्ही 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 सह्या घेतल्या, लोकांना पैसे देऊन तुम्ही सह्या घेतल्या, असं त्यांचा आरोप आहे.
निवेदनावर किती ग्रामस्थांच्या सह्या आहेत आणि कोणकोणत्या पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत?
100-125 लोकांच्या ग्रामस्थांच्या सह्या अजून बी सह्या येतील त्यात गावातल्या, आणि ग्रामपंचायतचे 5 मेंबरसुद्धा आमच्यासोबत त्याच्यात सह्या केले.